श्लोक 40वा. श्रीराम. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे.
श्रीराम. आता श्लोक क्रमांक 40 निरूपण. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. पावणे याचा अर्थ प्राप्त होणे. समर्थ मनाला सांगतात की ज्या ठिकाणी संपूर्ण सुख प्राप्त होणार आहे, ज्या ठिकाणी सुख काठोकाठ भरलेलं आहे, अशा ठिकाणी तू तुझं लक्ष गुंतवून ठेव. थोडक्यात म्हणजे चांगल्या मनोवृत्तीचा विचार कर. जे सुख खोटं आहे पण खऱ्यासारखं भासतं त्याच्या मागं तू लागू नकोस. सुख मिळवण्यासाठी माणूस वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करतो, पण सर्व सुख परमार्थात दडलेलं आहे, परमेश्वराच्या पायाशी आहे, हे सर्वसामान्य माणसाला समजत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुझे पायी सर्व सुख आहे. सर्वसामान्य माणूस सतत सुखाच्या शोधात असतो. ते विपुल प्रमाणामध्ये सतत मिळालं पाहिजे अशी भावना त्याच्या ठिकाणी असते. पण ही सर्व सुखाची भावना इंद्रियांशी निगडीत असते, इंद्रियांशी मर्यादित असते. पण ज्या सुखाची ओळख आत्म्यामध्ये स्थिर झालेल्या बुद्धीच्या निर्मलतेमुळं पटते ते खरं सुख आहे. त्याला सात्विक म्हणून ओळखावं. इतर सुखांवर मात्र राजस आणि तामस गुणांचा प्रभाव असतो. त्यामुळं खोट्या सुखाच्या कल्पना सुखकर वाटतात. उन्हाळ्यामध्ये आपण व्यायाम करतो तेव्हा घाम येतो म्हणून ते नकोसं वाटतं, पण थंडीत खरं तर घाम येत नाही. व्यायाम करायला उत्साह वाटतो, त्यासाठी सकाळी लवकर उठावं लागतं, तेव्हा खूप थंडी वाजते. मग व्यायामासाठी उठण्यापेक्षा रजई घेऊन झोपून जाणं श्रेयस्कर वाटतं. नियमितपणे व्यायाम करणं, साधी राहणी ठेवणं, स्वच्छता टापटीप ठेवणं या गोष्टी हिताच्या आहेत हे सांगण्यासाठी कोणत्याही वेदांतशास्त्राची आवश्यकता भासत नाही. आत्ताच्या काळातलं उदाहरण द्यायचं झालं तर कोविड-19 वाचण्यासाठी मास्क लावणं, जागोजागी न थुंकणं, वारंवार हात धुणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अकारण बाहेर न पडणं या गोष्टी सांभाळणं आवश्यक आहे. पण कोणतं तरी कारण काढून बाहेर हिंडण्यामध्ये मौज मानणाऱ्या लोकांना हे कोण सांगणार? बरेच लोक या सर्व नियमांचं पालन करताना दिसत नाहीत. इंद्रियांचे लाड हेच त्याचं कारण आहे. मग जी गोष्ट आरोग्याच्या बाबतीत खरी आहे तीच गोष्ट परमार्थाच्या बाबतीत लागू पडते. रोज संध्याकाळी देवापाशी दिवा लावावा, रामरक्षा स्तोत्र म्हणावं, शुभंकरोती म्हणावं, हीच खरी आपली संस्कृती आणि संस्कार आहेत की जे खऱ्या सुखाचा मार्ग आपल्याला दाखवतात. पण आज आधुनिकतेच्या नावाखाली आपण मात्र मुलांवरती हे संस्कार करायला विसरतो आणि TV, mobile यांच्या मागं लागतो. त्यातच खरं सुख आहे असं आपल्याला वाटतं. थोडं सुख मिळवण्यासाठी सुद्धा कितीतरी कष्ट करावे लागतात. तिथं थोडे जरी कष्ट, दक्षता, प्रयत्न, कौशल्य कमी पडलं तरी सुख लांब जाण्याची शक्यता असते. 10वी 12वीचा अभ्यास करताना सातत्य कमी पडलं तर शेवटी ताण येतो. त्यासाठी अभ्यासाचे प्रयत्न नेटानं करण्याची दक्षता घ्यावी लागते आणि मग सगळं सुख ज्यामध्ये सामावलेलं आहे त्या अध्यात्मरूपी सुख सहजासहजी कसं मिळेल? त्या सुखाची गोडी प्रयत्नपूर्वक लावून घ्यावी लागते. सात्विक सुखाचा आनंद मिळवायचा असेल तर तसाच अभ्यास करायला हवा. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्या परमार्थामध्ये आयुष्याचं सुख सामावलेलं आहे त्याच्यावर तू लक्ष केंद्रित कर. एखाद्याचा आपण आदर करतो म्हणजे आपण त्याचा सन्मान करतो, त्याला उलटसुलट बोलण्याचं धाडस करत नाही. त्याप्रमाणेच रामनामाचा आदर कर आणि त्याचं नाव प्रेमानं घे. सुख प्राप्त करून घेण्यासाठी काही वेळा माणूस नीतिनियम गुंडाळतो. याला समर्थ कुडी कल्पना म्हणतात. माणसाच्या मनात येणाऱ्या कल्पना चांगल्या वाईट दोन्ही असतात. त्यातल्या आसुरी कल्पना ओळखून ते दुर्गुण टाकून दिले पाहिजेत. जसं तांदूळ निवडताना आपण खडे काढतो, त्यात जर तो काळा खडा असेल तर लगेच दिसतो, पण खडाही पांढरा असेल तर तो दक्षतेनं काढावा लागतो. त्याप्रमाणे दुर्गुण हा त्याज्य असला तरी मनाच्या कुड्या धारणेप्रमाणे तो दुर्गुण म्हणून जाणवत नाही. हा असतो पांढरा खडा. हा जसा दाताखाली जाणवतो तसं दुर्गुणांचं वर्तन अस्वास्थ्य निर्माण करतं. यासाठी प्रयत्नपूर्वक रामचंद्रांच्या ठिकाणी राहिलं पाहिजे. जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा त्या मार्गानं आपलं शरीर, मन आणि बुद्धी परमार्थात स्थिरावेल असा उद्योग केला पाहिजे. मना सज्जना राघवी वस्ती कीजे, हे पुन्हा पुन्हा या अर्थानं समर्थांनी सांगितलेलं आहे.
जय जय रघुवीर समर्थ. मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विविके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम.